Kopargaon-मध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया,
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, 24 तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
कोपरगाव शहरामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जाणार आहे, मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. नगर परिषदेच्या वतीने मार्किंग देखील करण्यात आलेली आहे. एक माजी नगराध्यक्ष म्हणून तुमची काय भूमिका?
शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि यापूर्वीही 2011मध्ये अतिक्रमण हटाव मोहीम झाली आणि कोपरगाव शहरामधले शेकडो गोरगरीब विस्थापित झाले. आजही पुन्हा अतिक्रमण हटाव मोहीम झाल्यानंतर विस्थापितांना जागा मिळाव्यात अशी अनेकांची मागणी आहे. विस्थापितांना जागा मिळायला पाहिजे, पर्यायी जागा. मग 2011मध्ये विस्थापित जे लोक झाले त्यांच्यासाठी आपण काय केलं? मी स्वतः नगराध्यक्ष असताना 2011मध्ये विस्थापित झालेल्या विस्थापितांना न्याय मिळावा यासाठी, पर्यायी जागा मिळावी यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ घेऊन नगर येथे जाऊन सर्व अधिकाऱ्यांना भेटलो. पण दुर्दैवाने रस्त्याच्या कडेला गाळे बांधण्यासाठी किंवा टपऱ्या टाकण्यासाठी आम्ही परवानगी देऊ शकत नाही असं अधिकाऱ्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं. मग आता पुन्हा अतिक्रमण हटाव मोहीम झाल्यानंतर विस्थापितांचं काय होणार? हे म्हणणं सोपं आहे की विस्थापितांना पर्यायी जागा द्या, पण व्यवहारात काय? केवळ नगरपालिकेची निवडणूक जवळ आली म्हणून मतदारांना खुश करण्यासाठी केवळ असं म्हणणं की विस्थापितांना पर्यायी जागा द्या, ही एक प्रकारे स्वतःची आणि विस्थापितांची फसवणूक आहे. जर 2011 साली विस्थापित झालेल्यांना जागा द्यायचं शासनाने अमान्य केलं, मग आता कसे मान्यता देतील? तरीही माझं म्हणणं आहे की सर्व पक्षांच्या नेत्यांनी शासनाकडे जाऊन पुन्हा एकदा विनवणी जर केली तर विस्थापितांना पर्यायी जागा द्या, तर अशा शिष्टमंडळाबरोबर जायला मी सुद्धा तयार आहे.
आणि मी अशी पण एक मागणी शासनाकडे केलेली आहे. आणि मी नगराध्यक्ष असताना इंडोर गेम हॉल मैदानावर असलेल्या अतिक्रमण धारकांना नोटिसासुद्धा पाठवल्या होत्या, पण दुर्दैवानं कुठलाही अधिकारी ते अतिक्रमण हटवायला धजावला नाही. कोपरगाव शहराची लोकसंख्या जवळजवळ लाखापर्यंत आहे. या शहरामध्ये राहणारे हजारो मुलं आणि मुली, त्यांच्यासाठी कोपरगाव शहरामध्ये फक्त इंडोर गेम हॉल मैदान एवढे एकमेव सार्वजनिक मैदान आहे. माझं पुन्हा म्हणणं राहील, मला मतांचं राजकारण करायचं नाही. मतांचं किळसवाणं राजकारण करून कोपरगाव शहराचं भवितव्य भविष्य आपल्याला अंधकारामध्ये ढकलायचं नाही. जर हजारो विद्यार्थी विद्यार्थिनी ज्यांच्यासाठी असलेलं एकमेव मैदान हे जर अतिक्रमणधारकांनी जर पूर्णपणे जर काबीज केलं तर कोपरगाव शहरामधल्या खेळाडूंनी जायचं कुठं, पालकांनी जायचं कुठं? सर्व धर्माच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मैदान जर उपलब्ध जर नसेल तर आपल्या भावी पिढीचं काय? भावी पिढीचं काय हो, पण आम्हाला मतांचं राजकारण करायचं अशी काही प्रवृत्ती आहेत. त्याच्यामुळे माझी पुन्हा एकदा मागणी आहे की कठोरपणे इंडोर गेम हॉल मैदानावरचे हिंदू असो, मुस्लिम असो, कोणी असो, त्यांचे अतिक्रमण काढून टाका. मुलांना, मुलींना, युवकांना मैदान, चांगलं मैदान उपलब्ध करून द्या. आणि हवं तर त्या विस्थापितांना शासनाने दुसरीकडे घर बांधण्यासाठी पर्यायी जागा द्यावी. असं जर आपण जर केलं नाही तर हळूहळू इंडोर गेम हॉल मैदान हे पूर्णपणे 100% काबीज होईल आणि आपल्या शहराच्या दृष्टीने योग्य नाही. आता हे लवकरात लवकरच अतिक्रमण हटवा मोहीम शासन घेणार आहे असं कळालं आहे. अनेक ठिकाणी मार्किंगसुद्धा केलेलं आहे. नगर परिषदेला माझी विनंती राहील, कुठल्या राजकीय पक्षाचा कुणी मोठा शहाजूक असो त्याच्या बाबतीमध्ये अतिक्रमण काढण्यासाठी हयगय करायचं काही कारण नाही. कारण रस्त्यावरचे छोटे छोटे व्यापारी जे आहेत, टपरीधारक जे आहेत, त्यांना तुम्ही हात लावणार, पण बड्यांच्या अतिक्रमणाचं काय? आपल्या राजकीय दबावाचा वापर करून यापूर्वी अनेक राजकीय अतिक्रमणधारकांनी आपले अतिक्रमण वाचवलेले आहेत. तर माझी पुन्हा एकदा विनंती राहील की अतिक्रमण हटाव मोहीम करत असताना कुठलाही दुजाभाव होऊ नये आणि जर विस्थापितांना न्याय मिळावा यासाठी, पर्यायी जागा मिळावी यासाठी शासनाकडे जाऊन काही जर नियम बदलून आणायचे जर असतील तर जाणाऱ्या सर्वपक्षीय शिष्टमंडळामध्ये आम्ही मनापासून सहभागी होऊ. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. महायुतीचे अनेक मोठमोठे नेते या शहरामध्ये आहेत. त्यांची नेहमीच मुख्यमंत्री साहेबांकडे उठबस असते. त्यांच्या नेतृत्वाखाली जर त्यांनी आम्हाला सांगितलं की आपल्याला असं शिष्टमंडळ न्यायचं आहे, तर आम्ही कुठलाही राजकीय विचार न करता, राजकीय संघर्ष बाजूला ठेवून आम्ही शहरासाठी कुणाही बरोबर आम्ही शासनाकडे यायला तयार आहोत. धन्यवाद.